राम राम मंडळी, शिवार माझा चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकडे रब्बी आणि खरीप असे दोन हंगाम असतात शेतीमध्ये आणि रब्बी हंगामात एक पीक घेऊन आपण दुसरे खरीप हंगामात पहिले पीक काढून परत रब्बीमध्ये दुसरे पीक घेतो. जिरायत शेतीतसुद्धा आपण अल्पावधीची दोन पिके घेतो. तसं आज मी आपणास उडीद पिकाबद्दल माहिती देत आहे. मित्रांनो, शिवार माझा चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण शिवार माझा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पुश करा आणि सर्वात अगोदर नोटिफिकेशन मिळवा. तर मित्रांनो, आपण आपल्या मूळ विषयाकडे येऊ. आपण समोर पाहत आहात हे आहे उडीद पीक. तर मित्रांनो, उडीद पिकामध्ये आपल्याला कसा नफ्याची ठरती शेती याबद्दल सांगतो. मित्रांनो, हे पीक आमचे 17 जूनला पेरणी केलेलं आहे. जवळपास आज आहे 3 जुलै. तर या पिकामध्ये मित्रांनो आम्ही एक निर्मल सीडचं बी एकरी 4 किलो पद्धतीने पेरणी केलेली आहे मित्रांनो. आणि त्यामध्ये आपल्याला हे पीक 75 ते 90 दिवसामध्ये काढणीस येतं, तयार होतं आणि त्याला एकरी 8 ते 10 क्विंटलपर्यंत उत्पन्न मिळते. उडदाला सरासरी भाव हा 6,000 ते 8,000 असतो. कधी तेजी मंदीमध्ये 6,000च्या खाली येत नाही आणि 5,800च्या आसपास तर हमी भाव आहे शासनाचा. तर मित्रांनो, एकरी आपल्याला जवळपास 60 ते 80 हजार रुपयाचं उत्पन्न निघू शकतं मित्रांनो. पण आपण कमी निघालं तरी 50,000चं उत्पन्न 75 ते 90 दिवसामध्ये एकरी निघतं. हे पीक आणखी शेतकऱ्याच्या म्हणजे लक्षात आलेलं नाही आणि त्यामुळं शेतकऱ्यांनी या पिकाकडे वळणं गरजेचं आहे. केवळ 90 दिवसामध्ये आपल्याला जर म्हणजे ह्याला कुठलीही फवारणी वगैरे लागत नाही. तुम्ही फवारणी घेतली तर फायदेशीर ठरते. मायक्रोन्यूट्रन टॉनिकची फवारणीमध्ये घेणे सगळ्यात फायदेशीर ठरतं. अल्पावधीचं पीक आहे. पेरणीच्या वेळेस पण याला DAP एकरी 100 ते 80 किलो पेरणं गरजेचं आहे आणि परत 1-2 स्प्रे दिले मध्ये तर फायदेशीर ठरतं मित्रांनो. आणि आपण पाहू शकता मित्रांनो, खूप म्हणजे याची पेरणी पण आम्ही चांगल्या पद्धतीला तणविरहित शेत आहे मित्रांनो. तुम्हाला कुठेही कुठलंही गवत वगैरे दिसणार नाही.
तर एकंदरीतच तुमच्या लक्षात येईल या पिकाचा आपल्याला किती फायदेशीर आहे. तर शिवार माझा या चॅनलमध्ये आपणास नवनवीन पिकाबद्दल, शेतीतील काही कार्यपद्धतीबद्दल, एक अपारंपरिक शेतीबद्दल नेहमी आपणास माहिती दिली जाईल. आपण सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. मित्रांनो बघा कशा पद्धतीने पीक दिसतंय. याचं वय जास्त नसल्यामुळं तुम्हाला जमिनीच्या वर दिसणार नाही, परंतु मित्रांनो याचा आपल्याला नक्कीच फायदा होतो आणि ह्या पिकापासून जमिनीलासुद्धा नक्की फायदा होतो. हे द्विदल वर्गातील असल्यामुळं जमिनीला बिऊड म्हणतो आपण. तर हे पीक मुख्यतः मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात घेतलं जाणारं पीक आहे. याला खूप मागणी आहे. दक्षिण भारतात जे उडीद वडे किंवा इडली वडा यामध्ये इडलीची जी ही असती कढी त्यासाठी वापरतात मित्रांनो. मोठमोठे जे पैलवान लोक म्हणा, ज्यांना शरीराची म्हणजे मजबूत हे करायचं, व्यायाम करून कमवायचं शरीर, ते लोक उडदाची डाळ वापरतात. उडदाची डाळ खूप पौष्टिक असते मित्रांनो. विदर्भामध्ये तर ज्वारीच्या दळणाबरोबर 10 किलो ज्वारीमध्ये 1 किलो उडीद टाकलं जातं आणि ते दळून पिठासोबत जरी भाकरीचा रंग थोडा काळपट झाला तरी देखील त्यांना त्या रंगाकडं न बघता पौष्टिकतेकडे बघतात आणि शाळू म्हणतात ज्वारीला त्या भागात. तर मित्रांनो ते चव देऊन खातात. आपल्याकडं ते कडवट लागतं म्हणून कंटाळा करतात आमच्या मराठवाड्यातले लोक, परंतु विदर्भात माझ्या एका मित्राने मला सांगितलं मित्रांनो. तर बघा याचं पेरणी कशी झाली आमची तुमच्या लक्षात येत असेल. खूप <coughs> रेखीव पद्धतीने आणि कुठंही त्याला ही नाही मित्रांनो, गॅप नाही काय नाही. आणि आम्ही तुम्हाला परत आणखी ह्याच्या अनेक स्टेजमधले व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. पण मित्रांनो कुठलंही असं पीक नाही केवळ 3 महिन्यामध्ये एक 60 ते 70 हजार रुपये उत्पन्न देणारं आणि याला खर्च पण जास्त नाही. टोटल खर्च एकरी बी, खत, पेरणी, एखादी निंदणी वगैरे करावी लागते खुरपण, तर त्याचा सगळा खर्च धरला तर टोटल 10,000 रुपयामध्ये हे पीक 1 एकरातलं येऊ शकतं. आणि मित्रांनो 50,000 रुपयापर्यंत नफा निव्वळ राहू शकतो कमीत कमी, आणि जास्तीत जास्त 70,000 रुपये नफा राहू शकतो. वर्ष, साल, पाऊस, पाणी, ओढ याच्यावर अवलंबून असतं मित्रांनो. तर तुम्हाला शिवार माझा चॅनलमध्ये आपल्याला काय महत्त्वाची अशीच नेहमी माहिती दिली जाते. आपण सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा या पिकाबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. काही शंका असेल तर कॉमेंटमध्ये तुमची शंका, काही तुमचा प्रश्न असेल लिहा, त्याचं नक्की आम्ही उत्तर देऊ. आणि तुम्हाला ह्याची आणखी काय माहिती पाहिजे असेल तर यासोबत आम्ही एक नंबर तुम्हाला सांगतो आहे, तो नंबर लक्षात घ्या. जे मराठवाड्यातील आमचे एक मित्र आहेत, त्यांचा नंबर आहे विश्वनाथ पाटील, 90 9403 04 9403. इंग्रजीमध्ये सांगतो एकदा मित्रांनो, 9403049403. या नंबरवर व्हॉट्सॲप करा आणि तुम्ही त्यांच्याकडून चौकशी करू शकता. धन्यवाद. राम राम.